आज विकेंड म्हटलं का थोडंसं निवांतच असतं. मग खिचडी भाताचाच बेत केला आणि सकाळ सकाळ त्याच्या अगोदर मी काय केलं, मशीन लावली. मशीन लावल्यानंतर मी असं फरशी पण पुसायला घेतली. मला दीड तास वेळ तर बाकीचे पण आपण पटापट कामावरून घ्या. मी असं घर वगैरे साफ केलं, फरशी वगैरे पुसून घेतली. त्यानंतर खूप काम करून कंटाळा आला. मग म्हटलं खिचडी भातच करूया. खिचडी भाताची अशी कांदा, गाजर आणि आपली कोथिंबीर आणि तांदूळ, परत आपले मूग असे छोटे छोटे जसं पुलाव करतो तसं मी सगळं का कटिंग वगैरे करून ठेवले. आणि यांना केलं होतं उभा मी राईस करायला. राईस पण यांनी केला आणि आम्ही छानपैकी राईस खाल्ला. यांच्या हातचं खूप छान लागतो राईस. आणि आम्ही पोहोचलो होतो दगडूशेठला. दगडूशेठला गेलो तर तिथं चक्क आम्ही व्ही आय पी दर्शन केलं. आज पुण्यात राहून असं वाटत नव्हतं कधी आपण व्ही आय पी दर्शन घ्यावं लागेल, कारण खूप गर्दी होती. दर्शन असं दोन तीन तासभर होणारच नव्हतं. आम्ही दर्शन करून बाहेर आलो मस्तपैकी आणि तिथं नवस पण होता माझा, तो पण पूर्ण केला. आणि आम्ही येता येता असं विचार करतो आपण चक्क व्ही आय पी दर्शन केलं. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.